नमस्कार, आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकासाठी दररोज डेली 5 प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येते. सर्वसामान्य माहिती समेत सर्व महापुरुषाविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. मागच्या सदरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित विचारलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 176, क्षत्रिय कुलवंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या नामांकित कुळात झाला? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 क्षत्रिय कुळ, पर्याय क्रमांक 2 राजपूत कुळ, पर्याय क्रमांक 3 भोसले कुळ, पर्याय क्रमांक 4 सूर्यवंशी कुळ. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भोसले कुळ. प्रश्न क्रमांक 187, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर शके 1551 फाल्गुन वद्य तृतीया 19 फेब्रुवारी 1930ला कोणत्या वारी झाला? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 सोमवार, पर्याय क्रमांक 2 बुधवार, पर्याय क्रमांक 3 शुक्रवार, पर्याय क्रमांक 4 रविवार. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शुक्रवार. प्रश्न क्रमांक 188, इतिहासामध्ये चितोड नावाने प्रसिद्ध असलेल्या किल्ल्याचे पहिले नाव काय होते? याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 शिवनेरी, पर्याय क्रमांक 2 चित्रकूट, पर्याय क्रमांक 3 रायगड, पर्याय क्रमांक 4 प्रतापगड. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चित्रकूट. प्रश्न क्रमांक 189, छत्रपती शिवाजी राजे यांच्या आजीचे नाव काय होते? याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 संताबाई, पर्याय क्रमांक 2 गंगाबाई, पर्याय क्रमांक 3 दीपाबाई, पर्याय क्रमांक 4 मनकर्णाबाई. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दीपाबाई. प्रश्न क्रमांक 190, गनिमी काव्याने शत्रूस बेजार करण्याचे धोरण आणि नीतीला कोणते युद्ध म्हणण्यात येते? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 बंडयुक्त युद्ध, पर्याय क्रमांक 2 जर्जर युद्ध, पर्याय क्रमांक 3 कुटे युद्ध, पर्याय क्रमांक 4 वाचक युद्ध. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कुटे युद्ध. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आजच्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी छत्रपती शाहू महाराज यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 196, उच्चवर्णीयाच्या प्रभावातून मुक्त होण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी मराठा पुरोहित तयार करण्यासाठी कोणते विद्यालय सुरू केले? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग विद्यालय, पर्याय क्रमांक 2 दैवज्ञ शिक्षण समाज विद्यालय, पर्याय क्रमांक 3 श्री शिवाजी वैदिक विद्यालय, पर्याय क्रमांक 4 प्रिन्स शिवाजी मराठा विद्यालय. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक 197, छत्रपती शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षणासाठीची फीमाफीची घोषणा कधी केली? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 25 जुलै 1917, पर्याय क्रमांक 2 21 नोव्हेंबर 1917, पर्याय क्रमांक 3 2 एप्रिल 1994, पर्याय क्रमांक 4 2 जुलै 1917. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 198, छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात मागासलेल्या वर्गासाठी नोकरीत किती टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद केली होती? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 20%, पर्याय क्रमांक 2 35%, पर्याय क्रमांक 3 40%, पर्याय क्रमांक 4 50%. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 199, छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात कोणत्या वर्षी पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली होती? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 1916मध्ये, पर्याय क्रमांक 2 1917मध्ये, पर्याय क्रमांक 3 1899मध्ये, पर्याय क्रमांक 4 1900मध्ये. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 200, छत्रपती शाहू महाराजांनी गंगाराम कांबळे यास महारवाड्यात कशाचे दुकान टाकून दिले होते? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 फुलहाराचे दुकान, पर्याय क्रमांक 2 चहाचे दुकान, पर्याय क्रमांक 3 पानपोईचे दुकान, पर्याय क्रमांक 4 राशन दुकान. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या छत्रपती शाहू महाराज यांच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरे ही प्रश्नावली सदरमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिले जातील. शिवाय वरील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.